राडा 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 राडा, पीजे ब्रँड पुष्पाचा तुफान राडा. नमस्कार लर्निंग मित्रांनो, पाहू शकता ट्रेनिंगसाठी निघालो आहे. सकाळची वेळ आहे. सिंहगड कॉलेजचा चॉकलेट बॉय अर्णव ड्रायव्हिंग करतोय. अर्णव, कसं वाटतंय ड्रायव्हिंग? येतोय कॉन्फिडन्स?
येतोय, आता येतोय. आधी फर्स्ट डे नव्हता, पण आता चांगला आहे.
शिकवणं कसं आहे, काय सांगाल?
एक नंबर.
छान आहे ना?
एकदम फ्रेंडली, काय ओरडायचं नाही, काही नाही.
Thank you Arnav. तर मित्रांनो, तुम्हाला ही गाडी शिकायची असेल नक्कीच मला कॉल करा. पीजे पुष्पा म्हणजे sorry PJ driving tricks Insta चॅनलचा, युट्यूब चॅनलचा राडा एन्जॉय करायचा असेल तर नक्कीच मला कॉल करा. गाडी शिका, गाडी शिकणं काळाची गरज आहे. मी खूप छान विनोदी पद्धतीने तुम्हाला मी गाडी शिकवणार, चांगला एक ड्रायव्हर म्हणून घडवणार. सपोर्ट करा आणि व्हिडिओ मात्र आता पाहून तुम्हाला कमेंट करायचं आहे कसं वाटलं. ब्रँड पीजे पुष्पा म्हणजे पीजे ड्रायव्हिंग ट्रिक्सचा. Thank you. कधी कधी काय होतं, आपण लेफ्टच्या लेनमध्ये असतो आणि आपल्याला राईट जायचं असतं, बरोबर? सोड क्लच. असं आपण फसतो, आपल्याला घेता येत नाही. रेस द्या हळूहळू. तर असं घाई नाही करायची. हात समांतर पकड अर्णव. अर्णव, हात समांतर पकड. रेस दे हळूहळू. दे रेस, दे रेस, कंटिन्यू रेस दे, दे रेस. तो पाठीमागचा ओरडतोय. दाब रेस कंटिन्यू. आरशात एक नजर, पुढे एक नजर, असं करत करत वळवायचं. आलं लक्षात? कधी लक्षात ठेव, जर तू लेफ्टला असशील, तुला राईट जायचं असेल तर डायरेक्ट राईट वळवायचं नाही. ओके? गाडी धडकण्याचे चान्सेस. वळव राईट साईडनं असेल तर राईट साईडनं वळवायचं. व्हेरी गुड. पुन्हा सरळ. परफेक्ट. चल जाऊ दे आता हळूहळू पुढे. आता आपल्याला हायवे लागणार आहे. आज आपण हायवे ट्रेनिंग करतोय.
ओके.
चल रेस दे. सेकंड गिअर घे, क्लच दाबून. व्हेरी गुड. दे बरं रेस हळूहळू हळू. आता आपण सर्व्हिस लेनला आहोत. सर्व्हिस लेन मधून पुढे हायवे येणार आहे. रेस दे कंटिन्यू. आता ही वडगाव सर्व्हिस लेन आहे. पुढे आपला आता Bangalore highway express. Okay, yes.
Yes.
आपण आता बघ, हायवेच्या लेफ्ट हँड साईडने आपण, बरोबर?
हम्म.
तुझ्या उजव्या हाताला हायवे, बरोबर?
हो.
तर आपण गाडी ही लेफ्ट साईडला ठेवणार सुरुवातीला. डायरेक्ट राईट जाणार नाही. रेस दे हळूहळू, कारण डायरेक्ट राईट गेला तर राईटने येणाऱ्या गाड्या आपल्याला धडकण्याचे चान्सेस. म्हणून आपण गाडी लेफ्ट साईडला ठेवणार. चल रेस दे हळूहळू. इंडिकेटर बंद कर. व्हेरी गुड. समोरच लक्ष दे. हीच लेन, जी लेन मिळाली जवळची आपल्याला तीच लेन पकडायची. डायरेक्ट वन लेन मधून थ्री लेन मध्ये जायचं नाही, धडकण्याचे चान्सेस. आता बघ, पुढे ती गाडी थांबणार आहे वॅगनार. लाव right indicator, check mirror, minus minus, सरक राईटला, मायनस मायनस. Very good. चल दे रेस दे हळूहळू. बस झालं, बस झालं अर्णव. मधलीच लेन मी सांगितले, direct one two three lane मध्ये जायचं नाही. एक एक लेनवर ताबा टाकत जाणे. ओके, चल रेस दे हळूहळू. पाहू शकता सकाळची वेळ आहे, हायवे ट्रेनिंग चालू आहे. आपला सातारा हायवे, बँगलोर हायवे, नवले ब्रिज म्हणतो आपण.
चला रेस द्या हळूहळू हळू. येस, आता आपण मिडल लेनला आहोत, बरोबर. राईटची जी आहे ती स्पीड लेन आहे.
हो.
राईटच्या लेनमध्ये आपल्याला जायचं नाहीये, आपण लर्नर आहोत, बरोबर. आपण ह्या सर्व्हिस किंवा मिडल लेन मधून साधारण एक साठच्या स्पीड पर्यंत, सत्तरच्या स्पीड पर्यंत ड्रायव्हिंग करून आपण जाऊ शकतो. थोडंसं साठ सत्तर म्हणजे कंट्रोल स्पीड आहे, लर्निंगसाठी सुद्धा कंट्रोल स्पीड आहे, बरोबर. जर आपल्याला स्पीड लेन मध्ये जायचं असेल तर ऐंशी, शंभर, एकशे वीस हा स्पीड असतो.
हम्म.
ओके, लक्षात ठेव. त्यामुळे आपण चाळीस साठ न जरी तुम्ही ड्रायव्हिंग करत कुठे फर्स्ट टाइम गावाला निघालात तर तू लेफ्ट सर्व्हिस किंवा मिडल लेन पकडून तू ड्रायव्हिंग करू शकतोस. ओके, चल रेस दे हळूहळू. हायवेचे नियम थोडंसं काटेकोरपणे पा पाळा पाळावे लागणार, कारण हायवेला चुकेला माफी नाही, बरोबर. रेस द्या हळूहळू. विदाऊट इंडिकेटर मिरर तुला लेन चेंज करायची नाही हायवेला.
हम्म.
स्टेअरिंगला जोरात हिसका झटका मारून वळवायचं नाही. ओके, बऱ्याच जणांना सवय असते स्टेअरिंगला डायरेक्ट डायरेक्ट असे हे बघ असे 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 हिसके मारतात.
हम्म.
हा, थोडंसं तसं रॅश ड्रायव्हिंग करायचं नाही.
नाही.
हायवेला चुकेला माफी नाही. आता हा टू व्हीलरवाला तुला प्रॉब्लेम करतोय, रेस कमी कर जरा, कारण तुझ्या राईटला ट्रक आहे, तू राईटला सरकलात लक्ष्मण रेषा पांढऱ्या पट्टीवर, तिकडे सरकू नको.
हो. हम्म.
येस, आरशात पाहायचंय तुला की बाबा मी पांढऱ्या पट्टीच्या आत आहे का, लक्ष्मण रेषेच्या एक हातभर फुटभर आहे का?
हम्म.
आहे. ओके, चल रेस दे बाळा, दे रेस. आपण थर्ड गिअरला आहोत. थर्ड गिअर म्हणतो अर्णव मला तीसच्या वरती वेग हवाय, तीसच्या खाली नकोय, नाहीतर मी नाराज होईन, मी बंद पडेन, लक्षात ठेव.
हो. येस.
चल दे रेस दे हळूहळू. येस, लर्निंग स्टुडंट तुम्हालाही सांगतो, ड्रायव्हिंग क्लास झाल्यावर तुम्ही महिनाभर जर घरी प्रॅक्टिस केलात सिटीमध्ये आणि डायरेक्ट जर ठरवलं गावाला जायचे बाबा एक दोन महिन्यानंतर, तर तुम्ही अशी मिडल लेन पकडून तुम्ही ड्रायव्हिंग करू शकता. ओके, जास्त राईटच्या लेनमध्ये जाऊ नका, तेवढी काळजी घ्या. मी थोडा हायवेचे नियम सांगतोय. स्टेअरिंगला जास्त हिसके झटके देऊ नका आणि सर्वात महत्वाचं ओव्हरटेक जास्त करू नका, ओव्हरटेकच्या भानगडीतच पडू नका. ओव्हरटेक केला तर सक्सेस, नाही तर विषय गंभीर आहे, त्यामुळे ओव्हरटेकच्या भानगडीत पडू नका हेही सांगतो. चला रेस द्या अर्णव हळूहळू. आता आपल्याला लेफ्ट जायचंय अर्णव, बरोबर.
हम्म. हम्म.
लेफ्टचा आरसा पहा. येस, या आरशात पाहायचंय. एक नजर, एक नजर पुढे. लेफ्ट सारखा हळूहळू मायनस मायनस माझ्याकडे सारखा लेफ्टच्या लेनमध्ये. त्या रेस द्या अर्णव. नाही, तसं नाही करायचं. मी काय सांगितलं आठवा. जर लर्निंग स्टुडंट तुम्ही लेन चेंज करता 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 जर असं जर आलात आणि समजा वाटलं तुम्हाला लेफ्टला गाडी आहे तर तुम्ही पुन्हा राईटला वळवून तिकडे जायचं नाही, बरोबर. रेस द्या अर्णव. सोडलेल्या जागेला पुन्हा मिळवायचं नाही लर्निंग स्टुडंट. जिथपर्यंत तुम्ही आलात तिथपर्यंतच राहायचं. आता अर्णवने काय केलं, लेफ्टला गाडी घेतली थोडीशी, लेफ्टला एक कार आली म्हणून अर्णव परत राईटला गेला सोडलेल्या जागेत. तिथं दुसरा कोणीतरी आलेला असतं, धडकण्याचे चान्सेस. खतरनाक चूक आहे ही, या चुकेला माफी नाही, लक्षात ठेवा. लेफ्टला या, आता क्लच दाबा, ब्रेक घ्या मुंगीसारखा. Very good. Second gear झालं, जमलं.
चला द्या रेस अर्णव, हळू हळू हळू. समजते?
Yes sir.
आता काय झालं की आपण डायरेक्ट ब्रेकर आल्यावर गिअर काढला.
हम्म.
आपल्याला ब्रेकर यायचे एक दहावीस पावलं आधी गिअर काढायचे, थ्री वरनं टू करायचे.
ओके.
आलं लक्षात?
येस.
डायरेक्ट ब्रेक दाबून झिरो स्पीड करून गिअर नाही काढायचा, लक्षात ठेवा. थोडासा गिअर कंट्रोल पण पाहिजे ना गाडीला आपल्या.
हो.
Yes, very good. चला द्या रेस, द्या द्या रेस, शाबास. आता आपण चाललोय सरळ स्वामीनारायण मंदिर. ओके, चौक आहे, अलर्ट क्रॉसिंग. कुणी आहे का बघा, आजी माजी मंत्री सन्माननीय कुणी नाहीये. द्या रेस द्या. पोलीस प्रशासन पण नाही इथं. चला द्या रेस द्या हळूहळू हळू. मित्रांनो, स्वामीनारायण मंदिर आंबेगाव चढ चढतोय. ह्या चढाला बऱ्याच लर्निंग स्टुडंटला भीती वाटते. अर्णवची इच्छा होती इकडे यावं म्हणून जरा आलो इकडे. त्या रेस द्या अर्णव. मित्रांनो, तुम्हालाही गाडी शिकायची असेल नक्कीच पीजे ड्रायव्हिंग ट्रिक्स हे माझं सर्वात चालणारं इन्स्टा चॅनल आहे. त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ पहा. तुमच्या प्रत्येक वीक पॉईंट बद्दल व्हिडिओ बनवलेला आहे मी. हाफ क्लच, यू टर्न, गाडी वळवणे, थांबवणे. त्याच्यानंतर माझं युट्यूब चॅनल सुद्धा आहे हे. या चॅनललाही युट्यूबलाही थोडा सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत चला. अर्णव चल स्पीड दे. अर्णव, समज तू एखादा घाट चढवतोय, चढ चढवतोयस, चढता चढवता तुला काही कारणास्तव थांबावं लागलं. लेफ्टलाही इंडिकेटर लावून आरसा बघ लेफ्टचा. हा, थांबव इथे गाडी अर्णव. क्लच दाबून ब्रेक घे. गुड बॉय. थांबली गाडी. आता हे पाहू शकता मित्रांनो, मी चढावरचं ट्रेनिंग शिकवतोय. ब्रेक सोडला की अर्णव गाडी मागे जाईल बघ, चेक कर.
हम्म. येस.
चालली. ही पहिला गिअर घेतला.
हो.
हा, आता ब्रेक दाबून धर आणि अर्धा क्लच तयार कर बॉडीला व्हायब्रेट जाणवेपर्यंत. अर्ध्याच्या वर क्लच उचलू नको.
हां.
अजून जरा उचल वर. जाणवलं व्हायब्रेशन?
हो.
आता एक सेकंड ब्रेक सोडून चेक कर, गाडी थांबली का? क्लच तसा ठेव अर्धा. थांबली?
हां.
दे रेस पटकन वीस टक्के, दहा टक्के. व्हेरी गुड. येते लक्षात? पुन्हा क्लच दाबून ब्रेक घे. हा, पुन्हा अर्धा क्लच तयार कर, ब्रेक दाबून व्हायब्रेट लेवल पर्यंत फर्स्ट गिअर मध्येच. बस, थांबली का चेक कर ब्रेक सोडून.
हो.
लगेच रेस दे सडनली. जोरात रेस दाब ना, जोरात. हा, जोरात म्हणजे एक दहा वीस टक्के आवाज येईपर्यंत.
हम्म.
आलं लक्षात?
येस.
काय शिकवलं मी? चढाचं ट्रेनिंग. आरटीओ मध्ये ह्याची एक्झाम आहे पुणे आरटीओ ला.
ओके.
लर्निंग मित्रांनो लक्षात ठेवा, चढावर गाडी थांबली की पोलीस साहेब पुढे गाडी घेऊन जायला होतात, मागे गेली की फेल करतात. लक्षात ठेवा, साहेबांकडे चुकेला माफी नाही, साहेब जागेवर फेल करतात. सेकंड घ्या क्लच दाबून. त्यामुळे काळजी घ्या, चढाचं ट्रेनिंग परफेक्ट करा आरटीओच्या दृष्टीने सुद्धा. आणि कुठे कोकणात फिरायला गेलात, पाठीमागे गाड्या असतात, ब्रेक सोडला की धडकेल, अपघात चान्सेस, त्यामुळे ब्रेक कधी सोडू नका. मी चढाचं ट्रेनिंगही घेतोय, थोडा वेगळा रूट घेतोय आज. अर्णव, आपल्याला आता स्वामीनारायण मंदिरापासून थोडं राईट जायचंय.
ओके.
येस, चला रेस द्या हळूहळू.
Very good. आपण आहोत सेकंड गिअरला अर्णव. वळण आणखीन पुढे आहे. चलते रहो आपके हिसाब से, कदम कदम. आता इथं ब्रेकर आहे बघ, क्लच ब्रेक घे. Very good. Yes, right indicate लाव. चला हळूहळू वळव. अर्धी गाडी पुढे गेल्यावर वळवायचं. व्हेरी गुड बॉय. कर सरळ. येस. मित्रांनो, पाहू शकता स्वामीनारायण मंदिर आंबेगावमध्ये आहे. खूप छान मंदिर आहे, नक्की व्हिजिट द्या.
राईट.
राईट जायचं आपल्याला. वळव राईटला, वळवा, करा सरळ. शबास, जमलं?
येस.
येस. वळवलेलं स्टेअरिंग ताबडतोब रिटर्न करायचं. जरा जरी लेट झाला तर विषय गंभीर, चुकेला माफी नाही, लक्षात ठेवा. अशा क्रॉसिंग, अशा सर्व्हिस लेन एक्झिट असेल ना अर्णव, थोडं अलर्ट राहायचं. इथून अचानक गाड्या बाहेर पड. अ, काय करतोयस? स्टेअरिंग काय हिसके मारून वळवतोयस? मी काय सांगितलं आत्ता? पॉवर स्टेअरिंग म्हणतं मला हिसका झटका मारून वळवलेलं चालणार नाही. राईटला गाडी घासेल. आता ती रिक्षा म्हणून तू काय केलं? डायरेक्ट स्टेअरिंग राईट वळवलं, बरोबर का नाही? आरसा बघितला होता राईटचा?
नाही.
मग बिना देखे कुछ करने का नहीं बॉस, नहीं तो इन्काउंटर होगा. देखो, चला द्या रेस द्या. अशी नऊ आणि तीन मध्ये स्टेअरिंगला पकडायचं तुम्हाला मित्रांनो. पाहू शकता, थोडा हायवेच्या छोट्या मोठ्या ट्रिक्स सांगतोय मी. तर मित्रांनो, चाललोय आता ऑफिसकडे. तुम्हाला गाडी शिकायची असेल तर नक्कीच कॉल करा, इन्स्टा I D follow करा, यूट्यूब I D subscribe करा, कमेंट करून सांगत चला. छोटे मोठे व्हिडिओ बनवतोय तुमच्यासाठी, ट्रिक्स सांगतोय. राडा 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 एन्जॉय करा. एकदा चॉकलेट बॉयला सुद्धा कमेंट करून सांगा कसा वाटतोय आमचा Arnav. Sinhagad college student friend circle, तुमच्या चॉकलेट बॉयला एकदा अं, काहीतरी कमेंट करून विश करा, बेस्ट लक द्या. Thank you so much.